नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त डी वाय एस पी, संस्थापक पोलीस किसान सहकारी संस्था पंढरपूर. माझ्यासोबत आहेत विज्ञान संत अंकुश पाटील, राहणार अमनापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली. त्या बाजूला आहेत पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर याचे चेअरमन राजाभाऊ पाटील. आज या निमित्तानं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मी एक आवाहन वजा विनंती करीत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षापासून विज्ञान संत अंकुश पाटील हे वेगवेगळ्या निविष्ठा तयार करून शेतकऱ्याला वापरण्यासाठी आज ते प्रशिक्षण देत आहेत. गेल्या तीन महिन्यापासून सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री अरुण अतुल कुलकर्णी सर आणि पोलीस किसानच्या वतीनं आम्ही जवळपास अडतीस कार्यशाळा आज पूर्ण झालेल्या आहेत आणि एकोणचाळीस एकोणचाळीसावी प्रशिक्षण कार्यशाळा ही अमनापूर या ठिकाणी ठेवलेली आहे. आता आमनापूरचं वैशिष्ट्य काय आहे, तर आमनापूरमध्ये आदरणीय विज्ञान संत अंकुश पाटील साहेबांचा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे. ती त्यांची कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये प्रशिक्षण कार्यशाळा व्हावी आणि महाराष्ट्रातील शेतकरी त्या ठिकाणी यावेत, त्यांच्या यशोगाथा त्यांनी सांगाव्यात, म्हणून आम्ही उद्या या कार्यशाळेचं आयोजन अमनापूर या ठिकाणी केलेलं आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं सगळ्यात सांगण्याचं मला या ठिकाणी आनंद वाटतो आहे की ज्या मात्यापित्याने या रत्नाला जन्म दिला त्या मात्यापित्यांचं आणि जी माऊली यांना वेगवेगळ्या कार्यशाळेसाठी पाठवते आणि मोठं रिस्क त्यांनी घेतलेली आहे, या सर्व कुटुंबाचा सन्मान आपण आमनापूरला करणार आहोत. तर या कार्यशाळेसाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रातून यायचं आहे. यासाठी आपापल्या गावातून प्रत्येकाने वाहनं आणायची आहेत, त्या वाहनांमध्ये सगळ्याजणी त्या बसून त्या ठिकाणी यायचं आहे. अशा पद्धतीचं आवाहन मी आणि राजाभाऊ पाटील पोलीस किसान या सहकारी संस्थेचे आयोजक आणि सर्व ग्रा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीनं करीत आहोत. या ठिकाणी आल्यानंतर जर काही अडचण भासली तर एक ऑफिसचा नंबर आपल्याला मी शेअर करतोय. तो नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो दोन एकाहत्तर पासष्ट. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील किंवा विदर्भ मराठवाड्यातील जे शेतकरी आपापले वाहनं घेऊन येणार आहेत त्यांनी महूदच्या पुढं कटफळ नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी नानासाहेब पिंगळे यांचं हॉटेल आहे जलसा, त्या ठिकाणी सगळी वाहनं थांबणार आहेत. सकाळी नऊ वाजता त्या ठिकाणी आम्ही फराळाचं नियोजन केलेलं आहे आणि ही सगळी वाहनं तिथून एका दिशेने सगळे निघणार आहेत. अशा प प्रकारचं हे चलो अमनापूर शेतकरी मुक्तीचं मोठं चळवळ केंद्र आपल्याला अनु अमनापूर या ठिकाणी उभा करायचं आहे. तर ही विनंती सर्वांनी मान्य करावी, ही सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.